गोपीचंद पडळकर देखील तुम्ही या ठिकाणी येऊन गेले, तुम्ही त्यांचं नाव घेणं टाळलेलं, काय कारण असावं?
नाही, ते अं, मला भेटायला आलेच नाही ना. मला बोलले का? माझ्या या स्टेजवर आले का? माझ्या तब्येतीची विचारपूस केली का? ते कशाला आले आणि कुठे गेले मला माहित नाही. त्याच्यामुळे त्यांचा सपोर्ट मला आहे का नाही हे मला माहित नाही.
म्हणजे ते कर्तव्य म्हणून या ठिकाणी आले, कर्तव्य पार पाडलं आणि परत चालले गेले असं.
आता मला त्याचं काहीच माहित नाही. त्याच्यामुळं मी मला सपोर्ट म्हणून आले असते तर मी बोललो असतो. मला ज्यांनी सपोर्टसाठी आले त्यांची नावं घेतली मी.
बऱ्याच संघटनांनी आम्हाला धनगर समाज
तुम्हाला काय वाटतं, काल ज्या पद्धतीनं लाखोंच्या संख्येने धनगर बांधव हे जालन्यामध्ये होते, तितक्याच संख्येने लक्ष्मण हाके यांच्यासाठी मंडळी येतील?
नाही, आता वाटत नाही आता त्यांच्यावर भरोसा ठेवतील, कारण ते तिकडे बी लोकांनी भरोसा ठेवला नाही जिकडे त्यांनी आता आयुष्य घातलं. म्हणजे त्यांनी धनगर समाज, ते म्हणत होते धनगर समाजाचे नेते, आणि मला वाटतं ते लोकसभेला विधानसभेला ते उभे राहिले होते तर तेव्हा दोनशे चौऱ्याहत्तर मतदान पडले होते. आता मला नाही वाटत दहा का वीस मतदान पडतील, म्हणजे आता इलेक्शनमध्येच भागणार नाही. आणि लोकांना कसं असतं सर, आता तुम्ही बघा ना, मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे, दिवसेंदिवस माणसं वाढतच चाललेले आहे प्रत्येक मोर्चाला. आणि यांचं असं झालंय,
म्हणजे लक्ष्मण हाके यांचं सगळंच हे झालंय का आता? म्हणजे
वांग वासणं म्हणते का त्याला, वांग वासणं म्हणजे ना कुठलं जरा राहत नाही ना, तसं झालेलं आहे. आता त्यांच्या फर्निचरीमध्ये बसायला चार माणसं राहणार नाही. त्यांचे अगोदरच त्यांचे ड्रायव्हर ते सोडून तर गेलेलेच होते, आणि आता त्यांच्यासोबत बसायला माणसं नाही. तुम्ही बघा ना, प्रत्येक मीडियाच्या याच्यावर फक्त त्यांना एकट्यालाच बोललं जातं, कारण माग चार लोक पाहिजे. अरे मेलेल्या माणसाच्या पाच ओळखी असते सर, एक गाडगं धरणारे चार खांदेकरी, ते पाच लोक तरी
हाकेंचं आता सगळंच संपलं असं म्हणणं आहे का तुमचं?
संपलं संपलं त्यांचं आता संपलेलं आहे. त्यांनी अजूनही अजूनही त्यांनी आता उदार मतानं म्हणावं की मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता होणे नाही आणि मराठा समाजाने आम्हाला माफ करावं. त्यांनी असं जर म्हणलं तर मराठा समाज त्यांना माफ करायला तयार आहे. आणि त्यांचं इथून पुढं सामाजिक आयुष्य, कारण सामाजिक जीवनामध्ये आता आम्ही सर, माझं ओपन चॅलेंज आहे, ती येऊन जाऊन त्या कळमनुरीच्या सभेचं हिंगोलीच्या सभेचं सांगते, एक लाख लोक आले होते. अरे मनोज जरांगे पाटील कोटी लोक बोलवते आणि आमच्यासारखे साधारण कार्यकर्ते दोन दोन चार चार लाख. फक्त मनोज जरांगे पाटलांना सांगावं की तुम्ही ह्या तालुक्यात जाऊन सभा घ्या, आम्ही तुमच्यापेक्षा डबल लोक जमवू शकतो. आम्ही असं फुशारके दाखवत नाही, आम्ही साधा बैठका जरी घेतल्या गावात, अख्खी गावाच्या गाव येते, आणि तुम्ही ते पाच पन्नास लोक जमले की म्हणे आम्ही लाखो लोक जमलो. हे लक्ष्मण हाकेला कोणी ऐकायला रिकामं नाहीये. आणि बघा ना तुम्ही आता अठ्ठावीस तारखेच्या बॅनरवर फोटोही नाही, निमंत्रणही नाही. आणि ते काय म्हणते, एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी मला बोलवलं तर मी जायला तयार आहे. अरे तो सर्वसामान्य बोलवलं तरी तुम्हाला स्टेजवर कोणी बोलवणार आहे का? ते ते बी विचार करा. तुम्ही किती रडले तरी लोकांना तुमचा रडणं हे लक्षात आलेलं आहे भाऊ. तर त्यामुळं लक्ष्मण हाकेंना विनंती आहे, अजूनही सांगतो, ते चांगले मित्र आहे, चांगले चांगले नेते आहे, चांगलं बोलता येतं म्हणून तर त्यांनी इतके दिवस काढले, एक एक दीड वर्ष ते ना पीच गाजवलं. पण कसं असतं माहिती आहे भाऊ, out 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 Clean bowled झालेले आहे त्यांचे, तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांच्या, बेस बी राहिले नाही वरच्या, तिन्ही दांड्या.
म्हणजे आता आउट झाले असं म्हणणं आहे, बोल्ड झाले, clean bowled.
माता माऊल्यांचं संरक्षण करणं, त्या माता माऊली आपल्या घराण्यात आहेत, यांचं संरक्षण करणं आपली जिम्मेदारी आहे बांधवांनो. कारण काही खिसे कापूस सुद्धा आपल्या मोर्चात सहभागी झालेले आहे, याची सुद्धा आत्ताच बातमी मिळाली. खरं म्हणजे याच्यापासून सुद्धा बचाव झाला पाहिजे. कोणीही इथं थांबू नका बांधवांनो, गर्दी करू नका, सर्वांना विनंती आहे. आलेल्या सर्व माता माऊल्यांना मानाचा जयमल्हार करतो. प्रत्येकाच्या चरणावरती माथा टेकून आलेल्या सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. असंच आपलं सहकार्य असावं. शांततेच्या मार्गामध्ये मात्र आपण मोर्चाकडे प्रस्थान करावं. कुठेही गर्दी करू नये, कोणालाही त्रास होईल असं कृत्य, अशी वागणूक आपण करू नये. एक महत्वाची सूचना आहे बांधवांनो, सर्व समाज बांधवांना एक महत्वाची सूचना आहे. माता माऊल्या.